जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या महत्त्वाचं जे काही शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या वतीने जे पत्र इश्यू करण्यात आलं होतं 20 तारखेला सध्या जाहिराती जे आहे तर त्या स्थानिक स्वराज्य संस्था तसंच खाजगी अनुदानित संस्था तर त्यांना सध्या बघा जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात जो काही टॅब आहे तर तो टॅब सध्या अवेलेबल होणार आहे. त्या अनुषंगाने उद्याच्या दिवसापासून जी काही जाहिराती अपलोड करण्यासंदर्भात लगबग जी असेल तर ती सध्या बघा सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या प्रत्येक आस्थापनाला ज्या काही जाहिराती असेल तर ते जाहिराती तयार करण्यास सूचना देखील देण्यात आले. त्या अनुषंगाने जी काही जाहिरात तयार करण्याआधी जी बिंदू नामावली आहे तर ती बिंदू नामावली संदर्भात वर्किंग पोस्ट असेल, रिक्त पदं असेल तर ती संपूर्ण जी काही बिंदू नामावली सध्या अपडेट करून त्या ठिकाणी जी काही जाहिरात अपलोड करण्यासंदर्भात ज्या सूचना आहे तर त्या सूचना सध्या देण्यात आल्या आहे. म्हणजे या ठिकाणी जास्तीत जास्त पदांसाठी जी काही पदभरती असेल फेज 2ची तर ती सध्या बघा या ठिकाणी होऊ शकते. त्या अनुषंगाने जे काही पाठपुरावा आहे तर तो प्रत्येक जिल्हा परिषद सध्या घेत आहे. त्या अनुषंगाने जे पत्र आहे तर प्रत्येक जिल्हा परिषदच्या वतीने सध्या अशा पद्धतीने बघा जे पत्र आहे तर ते इश्यू होत आहे. आता हे जे पत्र आहे पुणे जिल्हा परिषदचं आहे 16/1/2025ला सध्या निर्गमित करण्यात आलं आहे. तर इथं देखील बघा अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, खाजगी अनुदानित प्राथमिक शाळा सर्व पुणे जिल्हा परिषद तर ह्यांना सध्या हे पत्र इथं देण्यात आलं आहे. तर हे पत्र अति तातडीचं असणार आहे. ह्याच्यामध्ये बघा जी सांगितलेला विषय जो आहे पवित्र पोर्टल शिक्षक भरती व इतर शैक्षणिक प्रश्नाबाबत मूळ बिंदू नामावली नोंदवही अद्ययावत करून घेण्याबाबत, बरोबर. म्हणजे जी काही पवित्र पोर्टल शिक्षक भरतीसाठी देखील ह्या ठिकाणी जी काही बिंदू नामावली आहे तर ती सध्या संपूर्ण अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, खाजगी अनुदानित प्राथमिक शाळा ह्यांना हे त्या ठिकाणी सूचना दिलेली आहे. जसं या ठिकाणी जे पत्र आहे उपसंचालकांचं 9/12/2024च्या पत्राला संदर्भ इथं देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये बघा सविस्तर इथं देण्यात आले. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळवण्यात येते की महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी या कार्यालयांनी पवित्र पोर्टल शिक्षक पद भरती करण्यासाठी बिंदू नामावलीची प्रक्रिया आपल्या स्तरावर वेगवान तपासणी होऊन देण्यात कळवण्यात आले आहे. त्यानुसार शिक्षक पद भरती करण्यासाठी बिंदू नामावली नोंदवही अद्ययावत करून आपले स्तरावरून माननीय सहाय्यक आयुक्त मागासवर्ग कक्ष पुणे विभाग पुणे यांच्याकडे पडताळणीकरता कार्यवाही तात्काळ करण्यात यावी. अशा पद्धतीने हे जे पत्र आहे तर हे सध्या शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद पुणेच्या वतीने निर्गमित करण्यात आलं आहे. म्हणजे जी काही सध्या येऊ घातलेली जी ह्या ठिकाणी भरती आहे शिक्षक भरती, तर ती शिक्षक भरतीची कार्यवाही सध्या इथं बघा सुरुवात होण्याच्या अनुषंगाने जी बिंदू नामावली असेल तर ती बिंदू नामावली नोंदवही अद्ययावत करून जी सध्या या ठिकाणी सूचना आहे तर त्या सूचना सध्या संपूर्ण जे काही आस्थापना आहे तर त्यांना देण्यात आलं आहे. मे बी ज्या आस्थापनांची जी काही बिंदू नामावली असेल तर ती सध्या बघा जास्तीत जास्त आस्थापनाची त्या ठिकाणी अपडेट झालेली आहे. त्या अनुषंगाने कार्यवाही जी असेल तर ती कार्यवाही इथं तात्काळ जी आहे तर ती सध्या बघा करण्या अनुषंगाने हे जे पत्र आहे तर हे पत्र प्रत्येक जिल्हा परिषदेने इश्यू करण्यात आलं आहे. तर सध्या PHASE 2 संदर्भात जे काही पदभरती आहे तर ती पदभरती आता उद्यापासून सध्या जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या सुरू होणार. सर्वात आधी संस्था असेल किंवा मग ज्या जिल्हा परिषद असेल, मनपा असेल, नपा असेल तर त्यांना टॅब जो आहे तर तो टॅब सध्या बघा अवेलेबल होणार. त्यानुसार ज्या जाहिराती असेल तर त्या जाहिराती अपलोड होण्याचा जे काही कामकाज असेल तर ते सध्या बघा त्या ठिकाणी सुरुवात होणार. तसंच ज्या जाहिराती अपलोड झाल्यानंतर वृत्तपत्रामध्ये देखील सध्या बघा जी काही माहिती आहे जाहिराती संदर्भात, किती वेकेन्सी होती, काय होती, त्या संदर्भात वृत्तपत्रामध्ये देखील सध्या बघा बातमी देण्याच्या अनुषंगाने ज्या सूचना आहेत तर त्या सूचना देखील सध्या निर्गमित झालेल्या आहेत. तर आज उद्या आपल्याला महत्त्वाचे जे काही लेटर असेल पदभरती संदर्भात तर ते सध्या पाहायला मिळणार आहे. त्या अनुषंगाने जशी अपडेट येईल तशी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. सध्या तरी ह्या जी महत्त्वाचे पत्र आहे तर ते पत्र सध्या पवित्र पोर्टल phase 2 संदर्भात जी पदभरती होणार आहे त्या अनुषंगाने इथं बघा इश्यू होत आहे आणि जास्तीत जास्त पदं खाजगी जे काही संस्था असेल, अनुदानित संस्था, तर त्या संस्थेची यावी या दृष्टीने सध्या सर्वतोपरी जी काही तयारी असेल जिल्हा परिषदच्या वतीने तर ती सध्या करण्यात आणि त्यांचं नियोजन जे आहे तर ते सध्या इथं केलं जात आहे. तर हे एक महत्त्वाची सध्या लेटेस्ट अपडेट होती. ज्यांची पुणे जिल्हा परिषद ह्या ठिकाणी असेल तर त्यांच्यासाठी बघा महत्त्वाची ही बातमी असणार आहे, कारण त्या ठिकाणी देखील बरेचसे जे काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी खाजगी अनुदानित संस्थाच्या त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं लेटेस्ट पत्र होतं. तर ही एक अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.